मी ते सगळं सांगितलेलं आहे आणि मी त्यावेळेस तुम्हाला हेही भाषणात सांगितलेलं आहे की काही जण इकडं तिकडं जातात निवडणुकाजवळ आल्यावर असले प्रकार चालतात त्याच्या संदर्भामध्ये आमच्याकडे चाळीस आमदार असल्यामुळं आमच्यातले काही आमदार मला नवीन जे आमदार घ्यायचे नवीन म्हणजे त्या जागा माझ्याकडे त्या कमी आहेत त्यांच्याकडे त्या जास्त आहेत त्याच्यामुळे त्या नाव घ्यायला आहे एक मिनिट रामराजांनी मला काल फोन केला त्यांनी मला सांगितलं मी मुंबईला येतोय ते आज मुंबईला गेले मी आज आज रात्री जाऊ शकणार नाही पण उद्या अर्ली मॉर्निंग मुंबईला जाणार आहे त्यावेळेस मी त्यांच्याशी बोलणार मला मी काही मी त्यांनी वक्तव्य केलेल्याला माय उत्तर द्यायला बांधील नाहीये मी माझ्या स्वतंत्र विचाराचा आहे मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे मला जे काही सांगायचं होतं ते आत्ता सभेत इतके विस्तृतपणे मी सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये कुठलाही मुद्दा मी ठेवलेला नाही आहे त्याच्यामुळे तिथं प्रत्येकाची वक्तव्य मागच्या काळात काय काय होती पक्षांतर बंदी कसं होतं आयाराम गयाराम ह्याच्याबद्दल ते स्वतः काय बोलले होते तुम्हीच चॅनलवाल्यांनी दाखवलं आहे तुम्हीच लोकांनी दाखवलेलं मीच बघितलं आणि आज ते त्यांच्यावर काय बोलण्याची पाळी आली ते त्यांनी त्याचा विचार करावा हे दर आहे मुंबईला घ्या हां अजून काय आमचा मूड ॲग्रेसिव्ह नाही आम्ही मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असताना हेच लोकांना सांगतोय की हे आमचं काम ह्या आम्ही दिलेल्या योजना ह्या पुढे चालू ठेवायच्या असेल तर महायुतीचं सरकार निवडून आणण्याच्याकरता आपण आम्हाला सहकार्य करा आपलं बहुमोल मत आम्हाला द्या आणि आम्ही गेल्या पाच वर्षात दोन वर्ष आम्हाला काम करता आलं नाही एक वर्ष करोनाचं एक वर्ष विरोधी पक्षातलं तीन वर्षात जेवढं काही लोकप्रतिनिधींच्या मतदारसंघामध्ये विकासाची कामं करता येतील ती ती करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी मनापासून केला ते सगळं सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे आणि इथं येत असताना आमची भूमिकाच मुळात सुसंस्कृत महाराष्ट्राला कशा पद्धतीनं राजकीय लोकांनी वागलं पाहिजे बोललं पाहिजे ह्याची शिकवण स्वतः चव्हाणसाहेबांनी दिली माझ्याकडनं एक जरा चूक झाली होती मागं कधी बोलताना तर त्याच्या मी त्या प्राश्चित्त पण तिथं येऊन दिवसभर त्या ठिकाणी घेतलेलं होतं त्यामुळे मी ठरवलेलं आहे विरोधकांच्या कुठल्याही गोष्टीला उत्तर द्यायचं नाही मी फक्त आज एवढं मात्र महाराष्ट्राला सांगण्याचा सा प्रयत्न केला आणि आपल्याही मार्फत मी महाराष्ट्रातल्या जनतेला सांगेन विरोधकांच्यावर आता कुठला मुद्दा राहिला नाही त्यांनी आधी असं म्हटलं की माझी लाडकी बहिणी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना ही तात्पुरती आहे ह्याला काही पैसे मिळणार नाही काही नाही ही लोकांची दिशाभूल आहे आम्ही ज्यावेळेस घोषणा केली ते जुलैचे पैसे दिले ऑगस्टचे दिले सप्टेंबरचे दिले ऑक्टोबरचे दिले नोव्हेंबरपर्यंतचे जे दिले आमची मुदत आहे तिथपर्यंतचे पैसे पूर्णपणे आम्ही दिलेले आहेत माझ्या मायमाऊली बहिणींना विचारलं त्या म्हणलं दादा आमच्या सगळ्यांच्या अकाउंटला पैसे आलेत काहींचे आलं नाही त्याच्यामध्ये काही कागदपत्राची थोडीशी अपूर्तता आहे म्हणून ती राहिलेली आहे त्याकरता आम्ही ह्या योजना दिल्या बांध भावांच्याकरता दिलेले होते ते म झिरोचं बिल मी तुमच्याच सातारच्या सभेत सांगितलेलं होतं ते आम्ही दे द्यायला सुरुवात केली तसंच इतर पण वेगवेगळ्या स्टायपन द्यायला सुरुवात केली ह्याच्यामध्ये काय व्हायला हो लागलं आहे आता या सगळ्या योजना जायला लागल्यात त्यांना लाभ लाभार्थ्यांना मिळायला लागला काही करोडमध्ये मिळायला लागला आहे अडीच कोटी जवळपास महिला कवर त्याच्यात होत आल्या आता एक कार्यक्रम आमचा परत आहे रायगडला तेव्हा स्पष्ट चित्र दिसेल पण ह्याच्यामध्ये जे भासवत आहेत की आता पगार होणार नाही आता बिल मिळणार नाही आता आणखीन काहीतरी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात हे बरोबर नाही कारण मी पण दहा वेळेला अर्थसंकल्प सादर केलेला एक कार्यकर्ता आहे आम्हालाही थोडी आर्थिक शिस्त कळते त्यांच्या एवढी नाही परंतु कळते तसं नाही हो त्यातला भाग एक सांगितलेला आहे आता ह्या चाळीस चाळीसमधले देखील काही जणांना असं वाटलं की बाबा आपण वेगळी भूमिका घेऊ तर ते घेऊ शकतात लोकशाही आहे आणि प्रत्येक निवडणुकीत तुम्ही दोन हजार चौदाची निवडणूक आठवा त्याही निवडणुकीमध्ये मोदी साहेबांचा करिश्मा संपूर्ण देशभर झालेला होता मोदीसाहेब सत्तेवर आलेले होते आणि त्या काळात इथलं नेतृत्व देवेंद्रजींच्याकडं ने होतं देवेंद्रजींनी अनेक काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक जण त्यांच्याकडे घेतले हे आपण बघितलं आता त्याचे घेतलेल्यातलेच काही काही आता परत माघारी फिरलेले आहेत आता त्यांनी काय कदाचित हर्षवर्धन पाटलांना असं वाटलं असेल किंवा ती जागा सिटिंग आमदाराला जाईल मग आपल्याला जागा मिळणार नाही असं काहीतरी प्रत्येकाला आमदार पण व्हायचं आहे प्रत्येकाला निवडून पण यायचं आहे त्याच्याकरता जा जागाही पाहिजे आहेत आता आम्ही तीन पक्ष मिळून एक जागा लढवतो आहे त्याच्या तीन पक्षातले कार्यकर्ते इच्छुक असतातच त्या समोर पण तीन पक्षात मिळून एक जागा द्यायची मग त्याच्यामध्ये नंतर प्रकाश आंबेडकरांनी पण जागा लढवत आहेत तिसरी शक्ती म्हणून बच्चू कडू त्याच्यानंतर तुमचा शेट्टी राजू शेट्टी आणि संभाजी महाराज हे पण जर लढवत आहेत अशा अनेक वेगवेगळे जण त्यांच्या त्यांच्या पै तिसरी शक्ती चौथी शक्ती पाचवी शक्ती आता किती शक्ती होणार आहेत माहिती नाही पण एक आहे मोठ्या प्रमाणावर उमेदवार उभे राहतील असा माझा अंदाज आहे एक मिनिट मी सांगितलं की तुमच्या मनात जो उमेदवार असेल ती जागा आम्ही देऊ पहिल्यांदा ह्या जागा कुठल्या पक्षाला मिळत आहेत आमच्यामध्ये शिवसेना भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला ती आली तर त्यामध्ये इथल्या